वेगवेगळ्या आरोपांमुळे चर्चेत आलेल्या सत्ताधारी मंत्र्यांच्या विरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभरात आंदोलन केलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात देखील असंच आंदोलन केलं जाणार आहे आणि मी याच ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी हे आंदोलन केलं जाणार आहे. मला लाज वाटते असं या आंदोलनाची टॅगलाईन आहे. राज्यात अनेक मंत्र्यांवर आरोप होत असताना त्यांना लाज कशी वाटत नाही असे म्हणत ह्या सगळ्या उबाठा गटाकडून हे आंदोलन केलं जाणार आहे. मुंबईत देखील आंदोलन होणार आहे, तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन होणार आहे. आपण जर आंदोलनाचं हे होर्डिंग जर बघितले तर या ठिकाणी वेगवेगळ्या मंत्र्यांचे कार्टून लावण्यात आले आहे, त्यावर उल्लेख करण्यात आलेला आहे. माझ्या राज्याच्या मंत्री नोटांच्या बॅगा घेऊन बसतो असं शिरसाटांचं कार्टून लावत या ठिकाणी होर्डिंग लावण्यात आलं आहे. इकडे आपण बघितलं तर कदम यांचं देखील होर्डिंग लावण्यात आलं आहे, ज्यात माझ्या राज्याचा मंत्री डान्स बार चालवतो, मला लाज वाटते असा उल्लेख करण्यात आलेला आहे. दुसरीकडे माझ्या राज्याच्या मंत्रिमंडळात रम्मी खेळतो मंत्री असा देखील या ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे आणि या सगळ्यांची मला लाज वाटते, मात्र या मंत्र्यांना लाज कशी वाटत नाही असं म्हणत या सगळ्या उबाठा गटाकडून आज या मंत्र्यांचं आणि या सत्ताधारी नेत्यांचा निषेध केला जाणार आहे आणि राज्यभरात हे आंदोलन आज केलं जाणार आहे. तिकडे मुंबईत देखील आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं जाणार आहे. तर संभाजीनगरच्या क्रांती चौकात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जाणार आहे. काही तासाभरात या आंदोलनाला सुरुवात होईल. मात्र अशा पद्धतीने होर्डिंग लावून कुठेतरी मला लाज वाटते असा खोचक टोला या मंत्र्यांना आणि सत्ताधाऱ्यांना विरोधकांकडून लावला जात असल्याचं पाहायला मिळतंय. पुढे कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.